बेहदची अविनाशी परम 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 महाशांती होत आहे. ऑक्टोबर प्रोग्राम मा बापूजी साकार मिलन दोन हजार चोवीस यामधील अठरा ऑक्टोबरचे बापूजींचे साकार मिलन यामधील भाग तिसरा आज आपण पाहणार आहोत, ज्याचे शीर्षक आहे Paramshanti मंत्राची जादू, शत्रू देखील मित्र बनणार. परमशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत आहे. बेहदच्या बापूजींनी दिलेले दिव्य ज्ञान त्यांच्या दिव्य ज्ञानवाणीतून आपण ऐकत आहोत. बापूजी त्यांच्या बेहदच्या मुलांना सांगतात की मुलांनो, तुम्ही आपले सर्व व्हिडिओज तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करून भरपूर पॉवर कमवा. तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करून दोन टक्के पॉवरची कमाई करा. हे बेहदच्या बापूजींचे काम नाही, परंतु त्यांनी हे स्पष्ट करून सांगितलेले आहे. बापूजींनी ही तसदी घेतल्याबद्दल अनंत भैया खेद व्यक्त करत म्हणतात की हे समजून सांगायचे काम माझे म्हणजे अनंत भैयांचे आहे. तसेच ते पुढे म्हणतात की हे जे बापूजींनी सांगितलेले आहे ते सगळ्यांनी व्हिडिओ शेअर का बरं करायचे, कारण आपण जाहिरातींच्यावर जे काही सारे प्रोजेक्टवर खर्च करत आहोत ते आपल्याला निःशुल्क प्राप्त होईल. कारण की यूट्यूबचा एल्गोरिदम असा असतो की जर तुम्ही व्हिडिओला लाईक करत असाल तर लोकांना वाटते की हा व्हिडिओ छान आहे आणि बघण्यासारखा आहे. यानंतर यूट्यूबकडून त्याला जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पाठवला जातो. व्हिडिओच्या खाली छान छान कमेंट ज्या तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकलेल्या आहेत त्या टाकल्या तर पहिल्यांदा जे श्रोते येत असतात ते ऐकून त्यांना व्हिडिओतील ज्ञान ऐकण्याची खूप प्रेरणा मिळते. उदाहरणार्थ मदालसाची प्रेरणादायी गोष्ट असेल तर श्रोत्याला वाटते की अरे यामध्ये तर ब्रह्मज्ञान पण दिलेले आहे, त्यामध्ये दोन क्षणात मोक्ष प्राप्त झाला होता. हे वाचून त्याला व्हिडिओमध्ये विशेष इंटरेस्ट तयार होतो आणि तो हा व्हिडिओ नक्की बघतो. यासाठीच आम्ही सर्वांना सांगत आहोत की जागरूक करत आहोत, म्हणूनच बापूजींनी सगळ्यांना पॉवर दिलेली आहे. यासाठी बापूजी म्हणत आहेत की तुम्हाला पॉवर दिली जाईल, कारण की हे तुम्ही केल्याने तुमचा आपल्या यूट्यूब चॅनलला खूप मोठा सपोर्ट मिळणार आहे. बापूजी हे आधीसुद्धा समजावत होते आणि मी त्यांना सांगितले की मी सगळ्यांना समजावून सांगेन, तरीसुद्धा बापूजींना राहवले नाही आणि त्यांनी सगळ्यांना समजावून सांगितले. हे सर्व समजून सांगण्यामागचा उद्देश असा आहे की सांगितल्याप्रमाणे सर्व केल्यास आपोआपच आपले यूट्यूब चॅनल खूप प्रगतीपथावर राहील, आपले बेहदचे अमूल्य ज्ञान दुनियेच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोचेल. असे आम्हीसुद्धा आधी सांगितले की एक करोड लोक आपल्या चॅनलवर आलेले आहेत, सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे.
या यूट्यूब चॅनलवरील व्हिजिटर्समधील दहा टक्के लोकांनी जरी चॅनलला सबस्क्राईब केले तर जी आता वेळ येणार आहे, या येणाऱ्या काळात खूप लोक शांती शोधण्यासाठी एका क्षणाच्या शांतीसाठी तडफड करतील. ते म्हणतील की अरे, एका क्षणाची तरी शांती मिळेल का? एका क्षणाची शांती मिळेल का? तुम्ही आपले परमशांतीचे व्हायब्रेशन्स वायुमंडळात पसरवून सगळ्यांना परमशांती द्यायची आहे. तुमचे जे कोणी स्मरण करेल, मग तो तुमचा दुश्मन जरी असेल तरीही त्याला परमशांती मिळाल्याने तो तुमचा मित्र बनेल. समजले ना? आपल्याला सर्वांना बदलायचे आहे, असुरांना देखील सूर बनवायचे आहे. आपल्या पॉवरने, आपल्या परमशांतीच्या व्हायब्रेशन्सनी असुरांना देखील सुखी करायचे आहे. आपल्याला सर्वांना बदलायचे आहे. कुणाचाही बदला घ्यायचा नाही, त्यांना बदलायचे आहे. आपल्या शक्तीने बदलायचे आहे. आपल्या परमशांतीच्या व्हायब्रेशन्सनी सगळ्यांना बदलायचे आहे. कुणी भांडण तंटे करत असेल तर आपल्याला काय करायचं आहे? आता तर काही बघायचं देखील नाही, विचार देखील करायचा नाही. जे करायचे आहे ते करा भाऊ. आपल्याकडे तर बघण्यासाठी सुद्धा वेळ नाही. बघून न बघितल्यासारखे, ऐकून न ऐकल्यासारखे, वाणीच्या पलीकडे, आवाजाच्या पलीकडे, बुद्धीने सर्वोच्च परमधामामध्ये लक्ष केंद्रित करून निरंतर आता आपल्याला कर्मयोगी बनायचे आहे. तर किती पॉवर येईल? बेहदच्या कलेची, बेहदच्या ग्रेट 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 ग्रँडफादर, आत्म्यांचे ग्रेट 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 ग्रँडफादर यांच्यासोबत योगामध्ये आपले कनेक्शन होईल. एका क्षणात कनेक्शन होऊन तुम्हाला खूप म्हणजे खूप पॉवर मिळेल आणि तुमचे कारण शरीर, महाकारण शरीर, परम महाकारण शरीर एका क्षणात शंभराव्या भागात चार्ज होईल. तसेच तुम्ही एका सेकंदात व्यक्तमधून अव्यक्त रूप धारण कराल. वेळ देखील लागणार नाही. तो त्यासाठी तुम्हाला नष्टो मोहा स्मृतिर्लब्धा बनायला हवे. जितके भाग्य बनवायचे तितके भाग्य तुम्ही बनवू शकता. त्यासाठी तुमच्याकडे एक वर्ष आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुमच्याकडे वेळ आहे. त्यानंतर या सर्व गिफ्ट बंद होणार आहेत. आता तर आर्थिक दान देणाऱ्यांना खूप मोठी गिफ्ट मिळत आहे. नंतर धन देणाऱ्यांची सुद्धा गिफ्ट बंद होऊन जाईल. डबल भाग्य बनवणाऱ्याचे सुद्धा भाग्य बंद होऊन सर्व काही कॉमन होईल. भाग्य देखील कमी होईल. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर सामान्य भाग्य बनेल, ते देखील अर्धे होऊन जाईल. आर्थिक मदत करणारे तर खूप येतील. त्यानंतर त्यावेळेस थोडे थोडे भाग्य बनेल. त्यानंतर तर अशी वेळ येईल की धन देऊन त्याचे काय करायचे?
धनाची कोणतीच आवश्यकता यानंतरच्या काळात राहणार नाही. लोक म्हणतील की आमचे भाग्य बनवा, आम्हाला पॉवर द्या, पॉवर द्या, गिफ्ट द्या, परंतु पॉवरची गिफ्ट तर बंद झालेली असेल. आता काय, पॉवर गिफ्ट तर बंद झालेली असेल. ज्या मुलांनी त्यांचा पॉडकास्ट बनवलेला आहे, पॉडकास्ट चॅनलमध्ये टाकलेला आहे, त्या मुलांना त्या बदल्यात पन्नास टक्के पॉवर बापूजी आपल्याला गिफ्ट देत आहेत. ते म्हणतात की पॉडकास्ट करण्यासाठी सुद्धा हिंमत करून पॉडकास्टमध्ये बोलणे, सच्ची सफाई इमानदारीने बोलणे खूप मोठी गोष्ट असते. त्या मुलांना पन्नास टक्के पॉवर बापूजी गिफ्ट देत आहेत. काही मुलांचे दोन पॉडकास्ट असतील, त्यांना डबल पॉवर मिळेल. ज्यांना जेवढे भाग्य निर्माण करता येईल तेवढे भाग्य निर्माण करा. तुम्ही डबलपेक्षा जास्त पॉवर मिळवू शकणार नाही. तीन पॉडकास्ट बनवले तरी देखील पॉवर डबलच मिळेल. दोन बनवले तरी पॉवर डबलच मिळेल. जेवढे भाग्य बनवू शकता तेवढे भाग्य प्राप्त करा. एका वर्षानंतर ही ऑफर बंद होईल आणि नंतर काहीही मिळणार नाही. नंतर अशी अशी मुले येतील जी म्हणतील, अरे बाबा माझे शंभर करोड घ्या, पण ह्यांची आम्हाला काहीच गरज राहणार नाही. तुमचे हे शंभर करोड घेऊन मी काय करू, असे बापूजी आपल्याला म्हणतात. एक फुटक्या कवडीची सुद्धा गरज त्यानंतर राहणार नाही. तुझे हे शंभर करोड घेऊन मी काय करू? कोणी म्हणेल माझे एक हजार करोड लावा, पण अरे बाबा एका रुपयाची सुद्धा गरज या पुढील काळात राहणार नाही. तर या धनाचे, या संपत्तीचे आम्ही काय करणार? तुम्ही मुले ज्ञानी असल्याने तुम्हाला ज्ञानी आत्म्यांना एका वर्षाचा कालावधी बापूजींनी दिलेला आहे. पुढील काळात वायुमंडळात परमशांतीची स्पंदनं पसरल्याने भाग्य निर्माण करण्यासाठी मोठमोठे सावकार शांती शोधत शोधत तुमच्याकडे येतील आणि म्हणतील, परमशांती परमशांती कुठे मिळेल? परमशांती नंतरच होईल. ते शांती शोधतील आणि विचार करतील की ही शांतीची स्पंदनं कुठून येत आहेत. मुलं शांती शोधत शोधत येतील. बापूजी स्नेहपूर्वक बेहदच्या मुलांना विचारतात की तुम्हाला अजून काही गिफ्ट हवी आहे का? ते मुलांना सांगतात की चॅरिटी बिगिन्स फ्रॉम होम. तुम्ही परमशांतीने घर भरून टाका, सर्व काही यानंतर बदलून जाईल. घरातील सर्व माणसंसुद्धा बदलतील. ते शांती परमशांतीची अनुभूती करतील, परमशांती म्हणतील. आणि आता जी मुले खूप सेवा करत आहेत, इथे बसून देखील सेवा करत आहेत, त्यांना देखील गिफ्ट मिळणार. आपले जे स्वयंपाकघर सांभाळणारी मुलं आहेत त्यांचे सुद्धा खूप मोठे भाग्य आहे. भले ते स्वयंपाकी आहेत तरी देखील त्यांना शंभर टक्के पॉवर बापूजी गिफ्ट देत आहेत.
आता परमशांती म्हणत बापूजी सर्व मुलांना आशीर्वाद देतात आणि व्हिडिओची सांगता करतात. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच बापूजींच्या मराठी आणि हिंदी यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यावरील सर्व व्हिडिओज पाहून व्हिडिओजना लाईक करा, छान छान आणि सूचक असे कमेंट्स करा, सर्वत्र शेअर करा आणि असे केल्याने स्वपरिवर्तनातून विश्वपरिवर्तन लवकरच घडणार आहे. बेहदच्या बेहदची अविनाशी परम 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 महाशांती होत आहे.